नमस्कार काका, आपलं स्वागत आहे आपल्या मोरे डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार. आता कुठून आलतात काका आपण? या तीन म्हशी घेतलेल्या आहेत आपण.
आम्ही पाटोदा खुर्द गाव आहे आमचं, जळकोट तालुका आहे, जिल्हा लातूरमधून आलेलो आहे आम्ही.
अच्छा, आता तीन म्हशी घेतलेल्या आहेत काका?
हो.
कशा वाटल्या म्हशी वगैरे तुम्हाला?
म्हशी एकदम प्युअर आपलं मुरा ब्रेडच्या म्हशी आहेत. छान आहेत. दूध पण मिल्किंग चांगली कॅपॅसिटी आहे त्यांची. तब्येत वगैरे खूप छान आहे. आवडल्यामुळे आपण तीन म्हशी घेतले.
हां हां आता परवा दिवशी तुम्ही म्हशी घेतलेल्या?
हो.
त्या दिवशी पण दूध बघितलात, आज पण बघितलात. किती किती आता दूध तयार आहेत काका?
आता 16 प्लस 16 प्लस दूध तयार आहे.
तिन्ही पण?
हो, तिन्ही.
16 लिटरचा अवरेज आहे गाडीतनं, म्हणजे आता तिसरा दिवस आहे उतरून. समाधान आहात का तुम्ही काका दुधाच्या वगैरे अवरेजमध्ये?
हो, खूप. हो हो खूप.
आता किती दिवसापासून तुम्ही म्हणजे आपलं डेअरी फार्मचं वगैरे चॅनल बघताय किंवा एकदा तुम्ही आलतात पण विजिटला वगैरे?
हो हो खूप दिवस, 2 वर्षापासून मी फॉलोअप करत आहे तुमच्या चॅनलला.
हां हां हां
तेव्हापासून मी चॅनलचे व्हिडिओज तुमचे बघून थोडे इम्प्रेसिव्ह होऊन आलो होतो मी.
हां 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 बर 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 व्यवहार वगैरे कसा वाटला आपला?
व्यवहार वगैरे खूप छान आहे. गाय कशीच राहायची सोय चांगली आहे, खूप छान आहे. आणि बाकी काही फसवा फसवी नाही नसल्यामुळे, कारण हे म्हशी आमच्या भावासाठी मी घेऊन चाललोय.
हां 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 आपल्या डेअरी फार्मबद्दल तुम्ही काय सांगू शकता इतर शेतकरी वर्गाला किंवा इतर तरुण वर्गाला वगैरे?
त्यामुळे भाऊ पण आमचा खुश आहे. तरुण वर्गानं सध्या बेरोजगारी वाढल्यामुळं व्यवसायाकडे वळलं पाहिजे आणि शेतीला एक जोडधंदा म्हणून असं जर वाटलं तर एक म्हशीचा पर्याय म्हणजे एकदम चांगला पर्याय आहे. नियोजनबद्ध जर करायचं असेल तर कमी का वेळेमध्ये होणारा व्यवसाय म्हणजे शेती लगेच जोडधंदा म्हणजे म्हशीचा पर्याय मला उत्तम वाटते.
हां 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 हां
त्यासाठी हा व्यवसाय केला पाहिजे नौजवानांनी, कारण बेकारी सध्या वाढत आहे, दुधाला रेट आहेत. ज्याच्यापाशी एक एक दीड एकर शेती आहे त्यांना कमीत कमी 3-4 म्हशी आरामात सांभाळू शकतो.
हो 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 बरोबर आहे. आता एवढा म्हणजे टाईट म्हणजे सीझन आहे की म्हशी बघायला भेटत नाही आहेत आणि त्यात ना त्यात एवढ्या कवळ्या पद्धतीच्या वगैरे म्हशी अजिबात म्हणजे कुठं नाही आहेत. तुम्ही पण इतर ठिकाणी बघितलं असाल.
हो, मी खूप जागी व्हिजिट केलेला आहे, कारण एक कमीत कमी एक वर्षापासून मी प्रत्येक ठिकाणी व्हिजिट देत आहे, प्रत्येक डेअरी फार्मला.
हां हां हां
मला चांगल्या आवडल्या रेट आहे, त्यामुळं थोडं सध्या आता सीझन आहे, एक 15-20 हजार टाईट चाललंय, चालते, पण आपल्याला काय ब्रिडिंगसाठी घ्यायचे असल्यामुळं का आपल्याला त्या पद्धतीच्या भेटल्या आहेत म्हशी.
हो, बरोबर आहे सर. कसं आहे, सीझनला कोण पण म्हशी घेत आहे, पण खरा धंदेवाला जो आहे की ह्या सीझनला पण म्हशी घेणारा खरा धंदेवाला आहे किंवा कारण आजचे दुधाचे वगैरे तुम्ही रेट बघा, आजचे दुधाचे पण रेट जास्त झालेले आहेत.
हो. हो, दुधाचे रेट जास्त असल्यामुळं माणूस आजकाल काय आपल्याला प्युअर मुरा जास्त करून भेटत नसल्यामुळं त्यामुळं आपल्याला ह्यांचे मेन ब्रिडिंगवर चांगले आवडले, लेंथ, हाईट, दुधाची कॅपॅसिटी, तब्येत वगैरे पूर्ण हो.
हो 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 शिंग वगैरे सगळे क्वालिटीमध्ये. जसे म्हणजे तुम्ही मला म्हणत होता की मला एकदम म्हणजे टॉपमध्ये पाहिजे, तशा तुम्हाला भेटल्या म्हशी.
मस्त आहेत म्हशी.
चालतंय. कितीला घेतल्या काका आपण ह्या तीन म्हशी?
हे 5.10ला घेतले आम्ही.
5,10,000ला. म्हणजे कसा अवरेज पडला आहे रेटचा?
1.70, 1.70.
1.70च्या हिशोबाने पडला.
हो.
म्हणजे तरी पण कमीच आहे काका. आता तुम्ही बघत असाल, सांगते ते एक हरियाणावाले आणि तिथे गेल्यावर एक वेगळा रेट असतंय.
हो, जाऊन आलोय आम्ही, हरियाणाला पण व्हिजिट केले. बाकी प्रत्येक डेअरी फार्मला महाराष्ट्रामध्ये आम्ही व्हिजिट केलेलो आहे.
हा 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 हा
रेट कमी भेटतील, पण आपल्याला ब्रीडिंगवर काम करत असल्यामुळे आपल्याला मेन मुर्रा म्हशीचे जे मेन गुण आहेत ते बघायचे असल्यामुळे थोडा पैसा जास्त द्यावा लागला, बाकी काय नाही.
हो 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 नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. आणि तुम्ही बघितलं आपल्या कोब्यावरल्या म्हशी असतात, मॅट माती ते तसले काय लपडे अजिबात नाही आपल्या.
बिलकुल.
खाणं पिणं सगळं ओके असतंय मशीनचं.
हो.
चालतंय, धन्यवाद काका. पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
असंच येत राहा आणि बरंच आपण डेअरी फार्म तुमचं हे करून टाकू.
चालतं.
ओके.
धन्यवाद.